माणिकराव कोकाटे लीलावती रुग्णालयामध्ये दाखल. एकीकडे कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट तर दुसरीकडे कोकाटे लीलावतीमध्ये ॲडमिट. आर्थिक दुर्बल मंत्री माणिकराव कोकाटे हे श्रीमंतांच्या लीलावती रुग्णालयामध्ये कसे काय दाखल झालेत? निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात 48.35 कोटीची संपत्ती आहे, किती गरीब आहेत हे? अंजली दमानिया यांची खोचक पोस्ट. माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद धनंजय मुंडे यांच्याकडे जाण्याची शक्यता. धनंजय मुंडे यांनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट. परळीतील वैद्यनाथ मंदिर विकासासाठी गृहमंत्री अमित शहांची घेतली भेट. भेट पूर्वनियोजितच होती, धनंजय मुंडे यांची पोस्ट. भेटीमुळे वेगळ्या चर्चा रंगल्यानं मुंडेंची पोस्ट करत माहिती. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. कोकाटेंना होऊ शकते अटक. न्यायालयाकडून कोकाटेंच्या अटकेचे निर्देश. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात नाशिक न्यायालयाचा निकाल. सदनिका घोटाळा प्रकरणी कोकाटे बंधूंना 2 वर्षांचा कारावास आणि 10,000 रुपयांचा दंड. मुख्यमंत्री कोट्यातून कोकाटे बंधूंनी सदनिका लाटल्याचं प्रकरण. माणिकराव कोकाटे यांची उच्च न्यायालयामध्ये धाव. न्यायाधीशांकडून तातडीनं सुनावणी घेण्यास नकार. न्यायालयामध्ये शुक्रवारी सुनावणी होणार. मुख्यमंत्री फडणवीसांनी कोकाटे प्रकरण अजित पवारांवर सोपवलं. कोकाटेंचं खातं कुणाला द्यायचं? फडणवीसांचा अजित पवारांना सवाल. कोकाटे प्रकरणामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केली नाराजी. कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी महायुतीतील मित्रपक्ष आग्रही. माणिकराव कोकाटेंना पोलिसांनीच पळवलं. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून कोकाटेंना लपवलं. कायद्याचा अपमान होणार नाही याची दक्षता घ्यावी, प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. माणिकराव कोकाटे आमदारकी आणि मंत्रिपदावर राहू शकत नाहीत. 2 किंवा त्यापेक्षा अधिक काळाची शिक्षा कोणत्याही कोर्टानं सुनावली असल्यास आमदार पदावरून राजीनामा द्यावा लागतो, अंजली दमानिया यांची माहिती. कायद्याचा अभ्यास असणारे विधानसभा अध्यक्ष कोकाटेंची आमदारकी रद्द का करत नाहीत? कोकाटे कायद्यापेक्षा मोठे आहेत का? रोहित पवार यांची पोस्ट. अकोला जिल्ह्यामध्ये महापालिका निवडणुकीपूर्वीच वातावरण तापलं. बंडखोरांकडून भाजपावर आरोप. मतदारांची दिशाभूल करणारा गैरप्रचार केला जात असल्याचा भाजपाचे माजी महानगराध्यक्ष अशोक ओळंबेंचा आरोप. कल्याण डोंबिवली भागात मनसेकडून नव्या नियुक्त्या जाहीर. कस्तुरी देसाई आणि कौस्तुभ देसाई यांनी राजीनामा दिल्यानंतर मनसेकडून तात्काळ नियुक्त्या.
संदीप नाईक हे 2 ते 3 दिवसात भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार. संदीप नाईक यांनी पवारांच्या राष्ट्रवादीतून लढवली होती निवडणूक. केवळ 327 मतांनी त्यांचा झाला होता पराभव. भाजपाचा काँग्रेसला मोठा धक्का. आमदार प्रज्ञा सातव भाजपच्या वाटेवर. प्रज्ञा सातव उद्या भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 80 जागा सुटण्याची शक्यता. महायुतीच्या पहिल्याच फेरीमध्ये शिवसेनेच्या 52 जागा निश्चित झाल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये उरलेल्या जागांवर निर्णय होणार. मुस्लिम बहुल मतदारसंघातील जागा शिवसेनेला सोडण्याची भाजपची तयारी. जळगावमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी. पवारांच्या राष्ट्रवादीकडून स्वबळाचा नारा. जागा वाटपावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद. ठाणे पालघर जिल्ह्यातच बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेला मोठं खिंडार. जिल्हाध्यक्ष हितेश जाधव यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश. अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी मनपा प्रशासन सज्ज. महानगरपालिकेकडून अंतिम मतदार यादी जाहीर. 22 प्रभागातून 87 नगरसेवक निवडले जाणार. मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी मतदारांची अंतिम यादी जाहीर. 21 प्रभागातील 84 जागांसाठी निवडणूक होणार. 11,000 दुबार मतदार आढळलेले असून त्यांच्यावर कारवाई होणार. महापालिका निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. जळगावमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार मुलाखतीला एकनाथ खडसे यांच्यासह रोहिणी खडसेंची अनुपस्थिती. मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये एकनाथ खडसेंनी केला होता भाजपचा प्रचार. जालना महापालिकेचा पहिला महापौर भाजपचाच होणार. भाजपा नेते कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. अर्जुन खोतकरांचा टांगा धुळ्यात पलटल्यानं जामिनासाठी हायकोर्टामध्ये चकरा मारतोय. गोरंट्याल यांचा खोतकरांवर निशाणा. माझी आणि कैलास गोरंट्याल यांची दुश्मनी नाही, जे काही आहे ते राजकीय. अर्जुन खोतकर यांचं विधान. युतीमध्ये आल्यावर वैर काय ठेवायचं, खोतकर यांची प्रतिक्रिया. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर नोटा उधळतानाचा व्हिडिओ व्हायरल. बिहार निवडणुकीमध्ये एमआयएम पक्षाला मिळालेल्या यशाबद्दल संभाजीनगरमध्ये कव्वालीच्या कार्यक्रमात हे उधळले पैसे. काँग्रेस पक्षामध्ये वकिलीचं ज्ञान असणं महत्त्वाचं वाटतं, ही काळाची आणि परिस्थितीची गरज वाटते. आमदार विश्वजित कदम यांचं वक्तव्य. मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. 21 प्रभागांसाठी 8 निवडणूक निर्णय अधिकारी आणि 22 सहाय्यक अधिकाऱ्यांची नियुक्ती. 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज प्रक्रिया सुरू होणार. 21 प्रभागातून 84 नगरसेवक निवडले जाणार.
रत्नागिरी जिल्ह्यातील 4 नगर परिषद आणि 3 नगरपंचायतीच्या EVM machine कडक सुरक्षा व्यवस्थेत. सर्वच ठिकाणच्या मतदान यंत्राच्या स्ट्रॉंग रूमला 2 स्तराची सुरक्षा कवच. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर अद्ययावत CCTV यंत्रणा. अंबरनाथमध्ये भाजप उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर रात्रीच्या सुमारास अज्ञाताने केला गोळीबार. गोळीबारामध्ये पवन यांचा चालक नीरज राय जखमी. नीरज राय यांनी हल्लेखोरांना पकडण्याचा केला प्रयत्न. सामाजिक न्याय विभागानं वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी गादीउशी मच्छरदानी खरेदीची 16 कोटींची मान्यता केली रद्द. महाटेक्स मार्फत खरेदीचे दिले आदेश, त्यामुळे साहित्य मिळण्यास आणखी विलंब होणार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा रुग्णालयातील केमोथेरपी सेंटर आरोग्यमंत्र्यांची कानउघडणी केल्यानंतरही बंद. जिल्हा शल्यचिकित्सकांना कारणे दाखवा नोटीस. मावळ तालुक्यामध्ये गौण खनिज प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांना निलंबित केल्यानं इंदापूर महसूल कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप. तिसऱ्या दिवशीही काम बंद आंदोलन सुरू असल्यानं कामकाज ठप्प. केंद्र सरकारच्या नक्षा प्रकल्पाअंतर्गत प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्रातील पंढरपूरमध्ये सर्व मिळकती प्रॉपर्टीचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून डिजिटल मॅपिंग तयारी सुरू. GIS प्रणालीच्या माध्यमातून सर्वेक्षण सुरू. जमीन देतो सांगून दिव्यांग दाम्पत्याची फसवणूक. सुवर्णसौध समोर हातात विषाची बाटली घेऊन जीवन संपवण्याचा दिला इशारा. बेळगावचे दिव्यांग दाम्पत्य वाळव्वा यल्लप्पा नाईक यांची गृहमंत्र्यांच्या पाया पडून न्याय देण्याची मागणी. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या लढ्याला यश. 17 शिक्षकांची वेतन कपात रद्द. निवडणूक प्रशिक्षणासाठी गेलेल्या शिक्षकांचा कपात केलेला पगार मिळणार. मुंबईमध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रश्न सुटणार. भटक्या कुत्र्यांच्या व्यवस्थापनासाठी BMCनं विकसित केला AI platform. 10,000 कुत्र्यांचा ठेवणार अचूक तपशील. भटक्या कुत्र्यांच्या माहितीसाठी मुंबई पालिकेची नवी प्रणाली. मुंबईमध्ये थंडीचा जोर वाढणार. आठवड्याअखेर पारा 17 अंशांवर, किमान तापमान 20च्या आत स्थिर. पुढील 2 दिवसात तापमानामध्ये घट होण्याची शक्यता. विदर्भाचा काश्मीर असलेल्या अमरावतीतील चिखलदऱ्याच्या स्कायवॉकजवळ इतरही आकर्षक स्थळं विकसित होणार. जंगल सफारी आणि निसर्ग पर्यटनाला प्रोत्साहन देण्याचा हा निर्णय. स्थानिक आदिवासी संस्कृतीचं जतन आणि प्रचारावर विशेष भर. वर्धामध्ये जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराचे कोट्यावधी रुपये थकीत. एका कंत्राटदाराचा यामध्ये मृत्यू. श्रद्धांजली वाहत सरकारचा केला निषेध. अमरावतीमधील तब्बल 43,000 शेतकऱ्यांची EKYC रखडली. सुमारे 40 कोटी 67 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वळवण्यास विलंब. तात्काळ प्रक्रिया करण्याचे जिल्हा प्रशासनाचं आवाहन. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षाच्या तुलनेत यंदा भूजल पातळी 1.75 मीटरनं वाढली. जिल्ह्यामध्ये यंदा सरासरीच्या 150% पावसाची नोंद.
पुसेगाव हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीमध्ये सचिन लक्षा जोडीचा डंका. 1100 गाड्यांचा थरारात नातेपुतेच्या शाहिदभाई मुलाणीच्या बैलजोडीनं मारली बाजी. सेवागिरी यात्रेच्या निमित्तानं रंगला बैलगाडा शर्यतीचा थरार. धारावीमध्ये पोलीस कॉन्स्टेबल सचिन मोरे यांनी अजगराची केली सुटका. इंटरनेट डक्टमध्ये आढळला 9 फूट लांबीचा अजगर.